अमरावती जिल्ह्यातील वलगाव चांदूर बाजार महामार्गावर असलेल्या एका झाडाला अचानकपणे आग लागल्याची गंभीर घटना समोर आली. नया akola गावाजवळ महामार्गालगत असलेल्या कडुनिंबाच्या झाडाला अज्ञात व्यक्तीनं आग लावल्यानं परिसरात काही वेळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. तर अग्निशमन दलाच्या पथकानं तत्काळ घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली.
ही घटना रविवारी दुपारी 3च्या सुमारास घडली. महामार्गानं प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ अमरावती अग्निशामक दलाला याची माहिती दिली. अग्निशामक दलाचे जवान घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि निंबाच्या झाडाला लागलेली आग पाण्याचा मोठा मारा करून आटोक्यात आणली. आगीची तीव्रता इतकी भीषण होती की वलगाव चांदूर बाजार महामार्गावर प्रवास करणाऱ्या अनेक दुचाकी व चारचाकी वाहनांना आगीचा फटका बसला. आगीमुळे महामार्गावरील वाहतूक जवळपास 1 तास ठप्प झाली होती. स्थानिकांच्या माहितीनुसार महामार्गाला लागत मोठ्या प्रमाणात सुकलेली निंबाची झाडे आहे. अज्ञात व्यक्ती या सुकलेल्या झाडांच्या जाणीवपूर्वक आग लावत असून झाड पाडल्यावर त्याचं इंधन म्हणून बाजारात विक्री केलं जात असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे आता संबंधित विभाग या प्रकरणाकडे लक्ष देणार का आणि महामार्गावर असलेली सुकलेली निंबाची झाडं वेळेत तोडली जाणार का, हे पाहण्यासारखं असेल.